नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, आज एक नवीन भरतीबद्दलची माहिती जी होत आहे वन विभागात. आपल्याला माहितीच आहे की या अगोदरसुद्धा वन विभागात विविध जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. त्यानंतर नवीन जाहिरात ही नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नक्कीच कोणकोणती पदे आहेत, या पदांसाठी क्वालिफिकेशन काय पाहिजे, त्याचबरोबर कशा प्रकारे ही भरती होणार आहे याबद्दलच आजचा हा व्हिडिओ. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, जॉबचे सर्व नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला यामध्ये संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र वन सेवा पूर्व परीक्षा अंडर ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये दोन पदे आहेत मित्रांनो. सहाय्यक वनरक्षक गट अ ची एकूण एकोणतीस पदांसाठी भरती होत आहे. त्याचबरोबर वन क्षेत्रपाल गट ब एकूण एकाहत्तर पदांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये बघा, वन सहाय्यक वनरक्षक गट एकूण एकोणतीस पदांपैकी जे नऊ पदे आहेत ते खुल्या गटासाठी आहेत. त्याचबरोबर वीस पदे आहेत हे एकूण मागासवर्गीयांसाठी समांतर आरक्षणामध्ये त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर वन क्षेत्रपाल गट ब ची एकूण एकाहत्तर पदांपैकी मित्रांनो एक्केचाळीस पदे आहेत, एकाहत्तर पदे आहेत, त्यातली नऊ पदे खुल्या गटासाठी आहेत. त्याचबरोबर बासष्ट पदे ही एकूण मागासवर्गीयांमध्ये समांतर आरक्षणाखाली त्यांनी यामध्ये डिस्क्रि डिस्क्राईब केलेले आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण असतील किंवा महिला असतील, खेळाडू, अनाथ, त्याचं वनशास्त्र पदवीधर यांच्यासाठी वेगवेगळ्या पदांसाठी जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, याच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय पाहिजे, एज्युकेशन क्वालिफिकेशन. सहाय्यक वनरक्षक पदाकरता बघा खालील विषयांपैकी कमीत कमी एका विषयाची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे. वनस्पतीशास्त्र चालेल, रसायनशास्त्र चालेल, वनशास्त्र चालेल, भूशास्त्र चालेल, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्या उद्यानविद्या किंवा पशुसंवर्धन व पशुवैद्यकीय सेवा यांच्यापैकी किंवा कृषी अभियांत्रिकी यातील स्नातक पदवीधर असाल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. दिलेल्या पदांपैकी दिलेले जे विषय आहेत त्यापैकी एक तुमच्याकडे पदवी असणे आवश्यक आहे मित्रांनो. जे दुसरं पद आहे वन क्षेत्रपाल गट ब ची बघा, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्याशास्त्र, कृषीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी, संगणक ॲप्लिकेशन, संगणक विज्ञान किंवा पर्यावरण विज्ञान चालेल, पशुवैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयातील संवैधानिक विद्यापीठाचे विज्ञान शाखेची पदवी पाहिजे. त्याचबरोबर विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक असाल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधर असलेल्याने विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे, हे महत्त्वाचं आहे बघा. त्याचबरोबर मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी तसेच संगणक विज्ञान व तंत्रज्ञान अभियांत्रिकी असे अर्थ धारण करणारे उमेदवार वन क्षेत्रपाल पदासाठी अर्ज करण्यास पात्र राहणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे.
त्यानंतर बघा मित्रांनो, ते फिजिकल काय असणार आहे, मानके शारीरिक मानके काय असणार आहे त्यानुसार त्यांनी माहिती दिलेली आहे. बघा अनुसूचित जमाती व्यतिरिक्त अन्य उमेदवार असतील त्यांच्यासाठी बघा उंची एकशे पन्नास सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, त्याचबरोबर पुरुषांसाठी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, ते महिलांसाठी दिलेले आहे, ते पुरुषांसाठी दिलेले आहे. छातीमध्ये बघा पुरुषांसाठी न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक पाच सेंटीमीटरपेक्षा कमी नसावा. अनुसूचित जमातीमध्ये असाल त्यांच्यासाठी बघा मित्रांनो उंची एकशे पंचेचाळीस सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी महिलांसाठी, पुरुषांसाठी एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. त्याचबरोबर छाती बघा न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक पाच सेंटीमीटरपेक्षा कमी नसावा. त्यानंतर बघा डोळ्यांच्या व्यतिरिक्त दृष्टीविषयी त्यांनी काही जे आहेत ते रिक्वायरमेंट इथे दिलेले आहेत. सुधारणेनंतर आफ्टर करेक्शन नंतर plus four point zero D सह प्रत्येक डोळ्याची दृष्टी जी आहे ती बघा सहा बाय सहा असावी. बाह्य डोळ्यावर कोणतेही रोग संक्रमण झालेले नसावे किंवा तळलेपणा नसावा, ही महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे तुम्ही मेडिकल चेकअपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. सहाय्यक वनरक्षक गट पदाकरिता पुरुष व महिला उमेदवारांना अनुक्रमे पंचवीस किलोमीटर व चौदा किलोमीटर अंतर चार तासात चालून पूर्ण करण्याची क्षम शारीरिक क्षमता असणे आवश्यक आहे. तसेच वन क्षेत्रपाल गट ब पदाकरिता पुरुष व महिला उमेदवारांना अनुक्रमे पंचवीस किलोमीटर व सोळा किलोमीटरचे अंतर चार तासात पूर्ण करण्याची शारीरिक क्षमता असणे आवश्यक आहे असे त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला यासाठी सुद्धा तयारी करावी लागणार आहे. प्रस्तुत परीक्षेच्या अंतिम निकालाच्या आधारावर शिफारस झालेल्या उमेदवारांची नियुक्ती करण्यापूर्वी त्यांची शारीरिक मोजमापे शासनाच्या संबंधित विभागामार्फत करण्यात येतील, तसेच वैद्यकीय चाचण्या करण्यात येतील. वरीलप्रमाणे जर मोजमापे न भरल्यास तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे मित्रांनो. हे नंतर आहे सिलेक्शन झाल्यानंतर. त्यानंतर बघा मित्रांनो वेतन श्रेणी कशी असणार आहे. गट अ साठी बघा नऊ हजार तीनशे ते चौतीस आठशे प्लस ग्रेड वेतन पाच हजार अधिक नियमानुसार भत्ते असणार आहेत. गट ब साठी बघा नऊ चौ नऊ हजार तीनशे ते चौतीस आठशे ग्रेड पे चार चारशे अधिक नियमानुसार भत्ते असणार आहेत. वेतन श्रेणी शासनाच्या धोरणानुसार बदल होण्याची शक्यता आहे. पात्रता बघा भारतीय नागरिकत्व असणे महत्वाचे आहे. त्यांचं वयोमर्यादा बघा सहाय्यक वनरक्षक व वन क्षेत्रपाल या दोन्हीसाठी त्यांनी एक जुलै दोन हजार एकोणीस रोजी कन्सिडर केलेले आहे. अठरा ते अडतीस या जे आहे ती किमान मागासवर्गीयांसाठी आहे, तसेच बरोबर मागासवर्ग ही ओपनसाठी आहे, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. वन क्षेत्रपालसाठी बघा एकवीस ते अडतीस पर्यंत आहे आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस पर्सेंट वयापर्यंत आहे. त्यानंतर बघा जे प्रावीण्य खेळाडूंसाठी दिलेले आहे, माजी सैनिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले आहे त्रेचाळीस वर्षापर्यंत, ते दिव्यांग असेल त्यांना अपात्र आहे त्यासाठी आणि अनाथसाठी पण त्यांनी या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो परीक्षेचे टप्पे बघा तीन टप्प्यात एक्झाम होत आहे. पूर्व परीक्षा शंभर गुणांची असणार, मुख्य परीक्षा चारशे गुणांची असणार आहे, मुलाखत पन्नास गुणांची असणार आहे. त्यानंतर तुमची प्रमाणपत्र पडताळणी होणार आहे, कागदपत्र पडताळणी होणार आहे. यासाठी तुम्हाला अर्ज करायचा एम पी एस सीच्या वेबसाईटवर, एम पी एस सीवर तुम्ही या अगोदर प्रोफाईल जर असेल तुमची तर तुम्ही डायरेक्ट अर्ज करू शकता, नसेल तर तुम्हाला यासाठी प्रोफाईल तयार करावं लागणार आहे व त्यानंतर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. शुल्क बघा मागास ओपनसाठी तीनशे चौऱ्याहत्तर आहे, तर मागासवर्गीयांसाठी दोनशे चौऱ्याहत्तर फॉर्म फी त्यांनी या ठिकाणी आकारलेले आहे. नक्कीच मित्रांनो तुम्ही जर तुमच्याकडे जर क्वालिफिकेशन असेल तर नक्कीच यासाठी तुम्ही पात्र असाल आणि यासाठी नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारू शकता. तसेच लेटेस्ट जॉबच्या नोटिफिकेशनसाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला. धन्यवाद.